सर्वांना ख्रिस्तात सलाम. सर्वप्रथम यहोवा परमेश्वराचे आभार मानतो की त्याने आजचा हा सुदिन आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये देव केला. आणि आज आपण ज्या वचनावरती मनन आणि चिंतन करणार आहोत ते वचन मी घेतलेलं आहे जुन्या करारामधून यशया संदेष्ट्याचा ग्रंथ याचा सव्वीसवा अध्याय त्याचं नववं वचन. आणि वचन आपल्याला सांगत आहे यशया सव्वीस नऊ, रात्री माझ्या जीवास तुझी उत्कंठा लागली, मी अगदी अंतःकरणपूर्वक तुझा शोध करीन, कारण तुझी न्यायकृत्ये पृथ्वीवर होतात तेव्हा जगात राहणारे धार्मिकता शिकतात. खूप सुंदर वचन आहे आणि या वचनावरतीच आपण काही वेळ मनन आणि चिंतन करणार आहोत. हे वचन आपल्याला सांगत आहे, रात्री माझ्या जीवास तुझी उत्कंठा लागली, मी अगदी अंतःकरणपूर्वक तुझा शोध करीन, कारण तुझी न्यायकृत्य पृथ्वीवर होतात तेव्हा जगात राहणारे धार्मिकता शिकतात. आणि म्हणून मी हे खूप सुंदर असं वचन आहे म्हणून म्हणालो, कारण की हे वचन एक्सप्लेन करत असताना, याच वचनावरती काही वेळ मनन आणि चिंतन करत असताना मी चार गोष्टी आपल्या समोर ठेवणार आहे. आणि म्हणून हे वचन समजण्यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे देवाची उत्कंठा ही आपण शिकूयात. देवाची उत्कंठा म्हणजे ख्रिस्ती जीवन जगत असताना उत्कंठा आणि तळमळ याला अत्यंत जास्त महत्त्व दिलेलं आहे. ख्रिस्ती जीवनाचे महत्त्वाचे अंग असं उत्कंठा आणि तळमळ याला म्हटलेलं आहे. आणि देवाची उत्कंठा आपल्याला दिवस आणि रात्र रात्र लागली लागली पाहिजे. देवाची उत्कंठा दिवस आणि रात्री यासाठी लागली पाहिजे, कारण की त्या उत्कंठेमुळं आपल्याला आशीर्वाद मिळतो, आपल्याला आनंद मिळतो आणि आपण देवाच्या सानिध्यात राहिल्यानंतर कुठल्याही चुकीच्या गोष्टी करत नाही. आणि म्हणून उत्कंठा आणि तळमळ ख्रिस्ती जीवनामध्ये देवाची उत्कंठा आणि तळमळ असणं हे अत्यंत गरजेचं आहे, कारण की हे ख्रिस्ती जीवनाचे महत्त्वाचे अंग आहेत असं म्हटलं जातं. आता हे समजण्यासाठी मी आपल्याकरिता पवित्र शास्त्रामधून एक वचन वाचतो. वचन स्तोत्रसंहिता बेचाळीस त्याचं पहिलं वचन आपल्याला असं सांगतं, हरणी जशी पाण्याच्या प्रवाहासाठी लुळपते तसा हे देवा माझा जीव तुझ्यासाठी लुळपत आहे. म्हणजेच काय, देवाची उत्कंठा आणि तळमळ. आणि जीवन जगत असताना देवाची उत्कंठा, देवाची तळमळ आणि आध्यात्मिक गोष्टी साठी एक ध्यास असणं अत्यंत गरजेचं आहे. आपण यामधून शिकतो देवाची उत्कंठा आणि तळमळ आपल्या ख्रिस्ती जीवनामध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासहितच दुसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे अंतःकरणापासून देवाचा शोध करणं. बाह्य स्वरूपात उपासना करून काही उपयोग नाही. आपल्याला वचन सांगत आहे की देव आत्मा आहे आणि त्याच्या उपासकांनी त्याची उपासना आत्म्याने व खरेपणाने केली पाहिजे, म्हणजेच बाह्य स्वरूपाने नाही. बाह्य स्वरूपाने जर आपण उपासना करतो तर त्याचा काही उपयोग होत नाही, परंतु जर आपण अंतःकरणापासून देवाचा शोध केला तर देव पावतो. आता मी देव पावतो असा शब्द का वापरला आहे याकरिता देखील अंतःकरणापासून देवाचा शोध ही गोष्ट स्पष्ट करण्यासाठी मी पवित्र शास्त्रामधून एक वचन आपल्याकरिता वाचतो. यिर्मया संदेष्ट्याचा ग्रंथ याचा एकोणतीसवा अध्याय त्याचं तेरावं वचन, आणि वचन आपल्याला सांगतं, तुम्ही मला शरण याल आणि पूर्ण जीवे भावे माझ्या शोधास लागाल तेव्हा मी तुम्हास पावेन. वचन आपल्याला सांगत आहे, तुम्ही मला शरण याल आणि जीवे भावे, पूर्ण जीवे भावे माझ्या शोधास लागाल तेव्हा मी तुम्हास पावेन. हे देवबाप्पाचं वचन सांगत आहे. पूर्ण जीवाभावाने म्हणजे पूर्ण अंतःकरणाने जर देवाचा आपण शोध केला तर देवबाप्पा आपल्याला पावतो, म्हणजेच देवबाप्पा आपल्याला आशीर्वाद देतो. उत्कंठेमध्ये देखील आशीर्वाद आहे आणि त्यासहित अंतःकरणापासून देवाचा शोध ज्यावेळेस आपण करतो त्यामधून देखील आपल्या जीवनामध्ये आशीर्वाद प्राप्त होतात. देवबाप्पा आपल्या जीवनामध्ये आशीर्वाद देऊ करतो, आशीर्वादाची वृष्टी आपल्या जीवनामध्ये होते, हे आपल्याला यामधून समजतं. पहिली गोष्ट आपण शिकलो, देवासाठी तळमळ, देवाची उत्कंठा असणं अत्यंत गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, अंतःकरणापासून त्याचा शोध करायचा आहे. तिसरी गोष्ट आपण शिकूया, देवाचा न्याय आणि त्याचे कार्य. देवाचा न्याय आणि त्याचे कार्य. जे जे जाचलेले आहेत ना, ज्यांना न्यायाची गरज आहे, खरोखर न्यायाची गरज आहे, आणि जाचलेल्यांना न्यायाची अत्यंत जास्त प्रमाणामध्ये गरज असते, त्या सर्वांकरिता. आता जाचलेले कोण? जे पृथ्वीवरती राहतात. वचन आपल्याला जे सांगत आहे, जे आपण मननासाठी घेतलं, यशया सव्वीस नऊ, ते असं सांगतं, रात्री माझ्या जीवास तुझी उत्कंठा लागली, मी अगदी अंतःकरणपूर्वक तुझा शोध करीन, कारण तुझी न्यायकृत्य पृथ्वीवर होतात तेव्हा जगात राहणारे धार्मिकता शिकतात. आणि म्हणून तिसरी गोष्ट एक्सप्लेन करत असताना मी घेतली, देवाचा न्याय आणि त्याचे कार्य. आणि देवबाप त्याचं कार्य करतो आणि जाचलेल्यांसाठी न्याय करतो. आणि म्हणून हे वचन एक्सप्लेन करण्याकरिता मी स्तोत्रसंहिता एकशे तीन त्याचं सहावं वचन वाचतो. स्तोत्रसंहिता एकशे तीन त्याचं सहावं वचन आपल्याला सांगतं, जाचलेल्या सर्वांकरिता परमेश्वर नीतीची व न्यायाची कृत्य करीतो. जाचलेल्या सर्वांकरिता सांगितलेलं आहे, म्हणजे सगळ्यांसाठी, जे जे जाचलेले आहेत त्या सगळ्यांसाठीच प्रभू परमेश्वर नीतीची आणि न्यायाची कृत्य करतो. पवित्र शास्त्रातील जे वचन आहेत त्याप्रमाणे घडतंच. आणि म्हणून जे जे जाचलेले आहेत, आपल्याला वाटत असेल भूतलावरती या पृथ्वीवरती राहत असताना माझ्या संगती अन्याय झाला आहे किंवा माझ्या संगती न्याय होत नाही, तर मी आपल्याला सांगू इच्छितो, देवबाप सांगत आहे, देवबापाचं वचन सांगत आहे, पवित्र शास्त्र सांगत आहे, जाचलेल्या सर्वांकरिता परमेश्वर नीतीची व न्यायाची कृत्य करतो. आणि जर तो म्हटला आहे, पवित्र शास्त्रातील वचन आहेत, वचन आहे, तर शंभर टक्के तसं घडेलच, शंभर टक्के तसं होईल. आणि म्हणूनच सांगितलेलं आहे, तुझी न्यायकृत्य पृथ्वीवर होतात तेव्हा जगात राहणारे धार्मिकता शिकतात. आणि खरोखर प्रभू परमेश्वराच्या न्यायकृत्यामुळे जगामध्ये राहणारे धार्मिकता शिकतात, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. चौथी गोष्ट सांगत या ठिकाणी मी थांबतो. आणि चौथी गोष्ट म्हणजे आपल्याला या सगळ्या गोष्टींमुळे ज्यावेळेस देवबाप कुठली गोष्ट करतो त्या गोष्टीमुळे नीतिमत्तेचं शिक्षण आपल्याला मिळतं. नीतिमत्ता जीवन जगत असताना अत्यंत गरजेचे आहे. नीतिमत्ता खूप जास्त गरजेची आहे आणि नीतिमत्ता आणि नीतिमत्तेचं शिक्षण हे आपल्याला देवबाप्पापासून प्राप्त होतं, कारण की देवबाप्पाने आपल्याला त्याच्या मार्गावरती राहण्यासाठी काही गोष्टी करणं गरजेचं आहे हे सांगितलेलं आहे त्याने. आणि त्या व्यतिरिक्त तो आपल्याकडून दुसऱ्या अपेक्षा करत नाही. त्याच्या मार्गावरती राहण्यासाठी त्याने काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. आणि संदेष्टा असा म्हणतो की या वाचून परमेश्वर देवबाप तुझ्या जवळ मागतो तरी काय, तू जवळ मागतो तरी काय, असं वचन आपल्याला सांगतं. आणि म्हणून मी म्हणून नीतिमत्तेचं शिक्षण आपल्याला प्राप्त होतं आणि ते नीतिमत्तेचं शिक्षण त्याने आपल्याला सांगितलेलं आहे की या गोष्टी केल्याने देवबाप आपल्या जीवनामध्ये आशीर्वाद देतो आणि या गोष्टी करा म्हणून देवबापाने सांगितलेलं आहे. आता त्या गोष्टी कुठल्या, यासाठी मी प्रसिद्ध आणि तारांकित असलेलं वचन वाचतो. मिखा संदेष्टाचा ग्रंथ याचा सहावा अध्याय त्याचं आठवं वचन वचन आपल्याला सांगत आहे. मिखा सहा आठ, हे मनुष्या बरे काय ते त्याने तुला दाखविले आहे, नीतीने वागणे, आवडीने दया करणे व आपल्या देवासमगमे राहून नम्र भावाने चालणे, या वाचून परमेश्वर तुझ जवळ काय मागतो. देवबाप्पा आपल्याला सांगत आहे नीतीने वागणे, आवडीने दया करणे व आपल्या देवासमागमे राहून नम्र भावाने चालणे, या वाचून परमेश्वर तुझ जवळ काय मागतो. त्याने आपल्याला दाखवलेलं आहे बरं काय, चांगलं काय, आणि म्हणून तो मार्ग आपण धरून चाललं पाहिजे आणि त्यामधूनच आपण धार्मिकता शिकू. आणि खरोखर जीवन जगत असताना या चार गोष्टींकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. देवासाठी उत्कंठा आणि देवासाठी तळमळ ख्रिस्ती जीवनाचे महत्वाचे अंग आहे. अंतःकरणापासून यहोवा परमेश्वराचा शोध ही अत्यंत जास्त गरजेची गोष्ट आहे. विश्वास त्याच्यावरती ठेवायचा आहे की जाचलेल्या सर्वांकरिता परमेश्वर नीतीची व न्यायाची कृत्य करतो. देवाचा न्याय आणि त्याचं कार्य या गोष्टीवरती आपला विश्वास दृढ होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यासहितच नीतिमत्तेचं शिक्षण अवलंबून, नीतिमत्तेचं शिक्षण धारण करून आपण आपला जीवन प्रवास या भूतलावरती करावा. आणि हाच बोध या संदेशामधून प्रभू परमेश्वर आपल्याला करू इच्छितो आहे. छोट्याशा संदेशाद्वारे प्रभू परमेश्वर आपल्या सर्वांना आशीर्वादित करू. प्रार्थनेमध्ये जाऊया. पवित्र परमेश्वरा, जिवंत देवबापा, तू महान आहेस, थोर आहेस, गौरवी राजा आहे. रात्रभर सुंदरशी झोप देऊन आजचा सुदिन तू आमच्या आयुष्यामध्ये जोडलास. सकाळी उठल्यापासून आतापर्यंत तू आम्हाला सांभाळलंस, तुझी कृपा पुरवलीस, म्हणून तुझे आभार मानतो, तुला धन्यवाद देतो. प्रिय परमेश्वरा, प्रार्थना करतो तू आम्हाला आज वचनामधून ज्या गोष्टी शिकवल्या प्रिय प्रभू, तुझ्यासाठी आम्ही उत्कंठित असावं. तुझ्यासाठी प्रिय परमेश्वरा आमची उत्कंठा आणि तळमळ प्रिय परमेश्वरा असावी आणि खरोखर त्यामधून आम्हाला आशीर्वाद आहे. अंतःकरणापासून प्रिय परमेश्वरा तुझा शोध केला तर तू पावतो. तू आम्हाला प्रिय परमेश्वरा दर्शन देतो. तू आम्हाला प्रिय परमेश्वरा त्यामधून आशीर्वाद देतो. त्यासहित प्रिय परमेश्वरा भूतलावरती ज्यावेळेस आम्हाला प्रिय प्रभू अन्यायकारक वागणूक मिळते त्यावेळेस धीर देण्यासाठी तुझे प्रिय प्रभू कृत्य, तुझं प्रिय परमेश्वरा कार्य आम्हाला सांगत आहे, जाचलेल्या सर्वांकरिता तुझं वचन आपल्या आम्हाला सांगत आहे, परमेश्वर नीतीची व न्यायाची कृत्य करतो आणि खरोखर ते तू करत आला आहेस म्हणून तुला धन्यवाद प्रिय परमेश्वरा. आणि नीतिमत्तेचं शिक्षण प्रिय परमेश्वरा आम्हाला नीतीने वागणे, आवडीने दया करणे आणि देवा समागमे राहून नम्र भावाने चालणे या गोष्टी तू आम्हाला सांगितल्यास आणि या सर्व गोष्टी आम्हाकडून प्रिय परमेश्वरा तुझ्या पवित्र आत्म्याच्या टोचणीने तू करून घे आणि त्यामधून आम्हाला आनंदित आशीर्वादित तू कर. जे जे आजारी आहेत अशा सर्वांना आम्ही तुझ्या हाती देतो, तू त्यांना तुझ्या धार्मिकतेच्या उजव्या हाती स्पर्श कर आणि पूर्णपणे आरोग्य दे. आणि प्रिय परमेश्वरा, जीवन जगत असताना मनुष्य असल्या कारणाने जर चूक, अपराध, पाप विचाराद्वारे, कृत्याद्वारे, शब्दाद्वारे झाले असतील त्याची तू आम्हाला क्षमा कर. आणि प्रिय परमेश्वरा, जे काही चांगलं केलेलं आहे त्याचं प्रतिफळ आम्हाला दे आणि उत्तरोत्तर तुझी सेवा करण्यासाठी, तुझ्या जवळ जाण्यासाठी प्रिय परमेश्वरा आम्हाला सुसंधी उपलब्ध करत जा. काही चुकीचं बोललो असलं तर क्षमा कर, काय मागायचं राहून गेलं असलं तर तू आमचं जिवंत सामर्थ्यवान देव आहेस. मागण्या विनंती अगोदर ज्या गोष्टींची आम्हाला नितांत गरज असते ती देऊन तू तृप्त करतोस. पुन्हा एकदा आम्ही जसे आहोत तसे तुझ्या अधीन आणि स्वाधीन होत ही लहान नम्र प्रार्थना धन्य तारक उद्धारक प्रभू येशू ख्रिस्त याच्या प्रिय गोड गौरवी नावात मागतो म्हणून तो ऐकतो घ्या, आमेन. आता सर्व बुद्धी सामर्थ्याच्या पलीकडे असलेली देवबापाने दिलेली शांती तुमची अंतःकरणे आणि मने देवाच्या व त्याचा पुत्र येशू ख्रिस्त याच्या ज्ञानात आणि प्रीतीत राखो. आणि आता सर्व समर्थ देव जो बाप, देव जो पुत्र आणि देव जो पवित्र आत्मा या त्रैक्य देवाचा आशीर्वाद तुम्हा सर्वांवरती आता आणि सदा सर्व काळ असो. आमेन.